एकच लक्षात ठेवा की हे अध्यात्म आहे म्हणून माणसं माणसात आहेत बरं का. हे अध्यात्म आहे म्हणून माणसं माणसात आहेत. आजची परिस्थिती खूप बदलायला लागली. आज 13 तारीख आहे ना, उद्या 14, 3 दिवसांनी 78 वर्ष आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून झाले 15 ऑगस्टला. ज्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक जाती धर्मातल्या शहीदांनी त्यांचं बलिदान केलं, त्यांनी जात पाहिली नाही. या देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्या लढ्यामध्ये स्वतःच्या प्राणाची आहुती दिली त्यांनी. तिथं कुठल्याही पद्धतीनं कुणाची जात पाहिली नाही, काही नाही. फक्त ते एकच होता की तो भारतीयवासीय होता, ही भावना त्यावेळेला असायची. परंतु आज काही गोष्टी थोड्या कलुषित व्हायला लागल्यात. आपल्यामध्ये जाती जातीत, धर्माधर्मात, अरे धर्म कुठला सांगितला, जात कुठली सांगितली, म्हणजे काय आपलं हे वैष्णवांचा धर्म कुठला ते, हे?
विष्णुमय जग.
विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. संतांनी सांगितलं की एकमेकाच्या जाती ह्याच्यात भेद करणं हे अमंगळ आहे, तरी पण भेद तुमच्या आमच्यात लावायचं सुरुवात आता सध्या झालेली. धर्म सांगितला, धर्माधर्मात वाटण्याचा करायला सुरुवात केली. धर्म कुठला सांगितला हो संतांनी? खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. धर्म काय सांगितला? फक्त एकमेकाला प्रेम द्यावं. सगळ्या जाती, अहो तुका म्हणे काय सर्व देहाचे एक,
तुका म्हणे एका देहाचे सुख दुःख भोग.
देहाचे अवयव, अहो जाती वेगवेगळ्या असल्या ना, हात पाय वेगळे अवयव दिसत असले तरी ह्या शरीराचे अवयव आहेत ना ते, तसं जाती वेगवेगळ्या दिसत असल्या तरी ते भारतवासी आहेत. ह्या भारताचंच ते एक म्हणजे संविधानानं ते म्हणजे प्रत्येकाला दिलेला अधिकार हा सारखाच आहे ना, तो एक ह्या समाजाचाच एक घटक आहे ना. तेव्हा फक्त आज 15 ऑगस्टच्या निमित्तानं असं म्हणजे मी म्हणतो एक आपल्या सर्वांचं एक कर्तव्य आहे, इथून पुढे कुठल्याही कुणी काही सांगो, जाती धर्मात द्वेष निर्माण करू नका आणि प्रेमाने एकमेकाशी राहा, तरच हे 78 वर्ष आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्याचा फायदा होईल. ज्यांनी स्वतःच्या रक्तानं त्या भारत मातेचा अभिषेक केला आणि तिला स्वतंत्र केलं, ते जर आपल्याला त्याची उतराई व्हायचं असेल तर आपण आपल्यामध्ये भांडणं करू नका बाबांनो, सगळे प्रेमाने राहा, एवढा संदेश या निमित्तानं देतो आणि झालेली सेवा इथंच पूर्ण करतो.
विठ्ठल श्री श्री विठ्ठल.